नमस्कार शेतकरी मित्र हो, ही आपण आळी बघतोय ती पाने खाणारी आणि पाने गुंडाळणारी अशी आळी आहे. तर हे बघा, अशा प्रकारे पान गुंडाळलं जातं आणि पान गुंडाळल्यानंतर आतमध्ये पाने खाण्यास सुरुवात होते. तर ही प्राथमिक अवस्था जर असेल तर इमामेक्टिन बेन्झॉईट या नावाचं एक औषध येते, ते आपण जर वापरलं तर खूप चांगले परिणाम आहेत. आणि याचं प्रमाण जे आहे ते 200 लिटरसाठी 100 ग्राम अशा प्रमाणात वापरायचं आहे. ज्यावेळी आपल्या पिकाची कोवळे पाने असतात त्यावेळी ह्या अशा प्रकारच्या अळीचा मोठ्या प्रमाणावरती परिणाम होतो. आणि वातावरण जर ढगाळ असेल तर त्या ढगाळ वातावरणात ही अळी फार मोठ्या प्रमाणावर दिसून येते. तर आपण ह्या अळीसाठी आपण हे औषध वापरू शकता. अगदी 2 दिवसामध्ये नियंत्रणात ही अळी येते. दिलेली माहिती आवडली असेल, धन्यवाद.